तर संघाचं काम जे आहे ते नीट समजून घेण्यासाठी छान उदाहरण मला एका भास्करराव कळंबी नावाचे प्रचारक वारले, ते आता केरळमध्ये प्रचारक होते, नंतर कल्याण आश्रमाचं काम केलं. त्यांनी फार छान उदाहरण सांगितलं की संघ म्हणजे काय आहे? तर संघ म्हणजे जसं आपण म्हणतो की आता माझे पाय थकले, आता थोडासा आराम घेतला पाहिजे, त्यामुळे पाय चालण्याचं काम करतात, हात लिहिण्याचं काम करतात, काहीतरी उचलण्याचं काम करतात, डोळे बघण्याचं काम करतात, कान ऐकण्याचं काम करतात, बोलण्याचं काम करतो, तर हे सगळं डोकं विचार करण्याचं काम करतो. आणि आपण म्हणतो पण आता मी थकलोय, आता जरा विश्रांती घेतली पाहिजे, पाय जरा थकलेत, पाय दाबून घेतो वगैरे वगैरे असं सगळं करतो. पण हृदयाचा कोणी विचार करतं का हो? की हृदय जरा थकलंय माझं, खूप वर्ष चालूच आहे, किंवा हृदयाच्याकडे लक्ष जातं का? तर हृदयाकडे लक्ष पण जात नाही. संघ म्हणजे हृदय. हृदय जसं काम करतो सातत्याने, शांतपणे, कळत पण नाही, आवाज पण येत नाही, हम्म कळतं फक्त थांबलंय काय. तर हे हृदयाचं काम आहे, अशुद्ध रक्त घेणं आणि शुद्ध करून सगळीकडे पाठवणं. संघ ते आहे, समाजातून सगळ्या व्यक्तींना घेणं आणि संस्कारित करून सगळ्या समाजामध्ये पाठवणं, तर हे संघाचं मूळ काम आहे. आणि या हृदयाला प्रसिद्धी असते का? कोणी असं म्हणतं का? सगळेजण आपल्या बुद्धीची कौतुक करतात, मी हुशारच आहे, माझी बुद्धी एकदम तल्लख आहे, माझं हृदय खूप चांगलं आहे हो, असं कोणी कौतुक करतं का? तर हृदयाचं कोणी कौतुक करत नाही. माझं हृदय एकदम छान चाललंय, पन्नास वर्ष झाले एकदम छान चाललंय, असं कोणी कौतुक अजिबात करत नाही. कौतुकाची हृदयाला अपेक्षा पण नसते. हृदय सगळ्यांच्या समोर येत पण नाही. हम्म आलं तर सगळेजण लाल लाईटची वाट बघत असतात ऑपरेशन थिएटरच्या बाहेर, तर ओपन हार्ट सर्जरीच्या वेळेला. तेव्हा हृदय कोणाच्या समोर येत नाही. संघ तो आहे, संघ कोणाच्या समोर येणार नाही, पण संघाचं काम मात्र चालू राहणार शांतपणे. अशुद्ध रक्त घेणं, शुद्ध करून सगळीकडे पाठवत राहणं, हे संघाचं काम आहे. त्याच्यामुळे प्रचार प्रसिद्धी, नाव आलं पाहिजे, उत्सवाची बातमी आली पाहिजे, याने व्यक्तिगत गीत म्हटलं पाहिजे, याने प्रास्ताविक केलं, हे हे उपस्थित होते, पूर्ण गणवेशामध्ये होते वगैरे वगैरे वगैरे, याची संघाला अपेक्षा नाही, उलट याचा तोटा आहे असं संघ समजतो. मग प्रसिद्धी कशाची झाली पाहिजे? तर संघाचा जो प्रचार विभाग आहे, तर संघ असं म्हणतो की राष्ट्रीय विचारांचा प्रचार झाला पाहिजे. कारण संघाला संघाची प्रसिद्धी करायची नाहीये. संघ इतरांपेक्षा वेगळा याच्याचमुळे की संघाला संघ मोठा करायचा नाहीये, संघाला देश मोठा करायचा आहे.